यांच्या सर्वांचा सत्कार इथं झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का या तालुक्यासाठी आता दोन ॲम्ब्युलन्स अधिक धावणार आहे. त्याचं खरं तर जीवनभाऊ गोंजाळ यांचं खास करून मी आभार मानतो. पुन्हा एक ॲम्ब्युलन्स आपण आता कामगार विभागाची पण पुऱ्या महाराष्ट्रात अमरावतीत आणि अमरावतीत सगळ्यात प्रथम चांदूर बाजारला त्याची सेवा सुरू झाली आहे. मंत्री कोणीही असो, कोणत्याही पार्टीचा असो, गेम हमी मारते है सुरेश भाऊ. आणि मग मंत्र्याच्या मतदारसंघात ॲम्ब्युलन्स सुरू न झाली, पण ती कामगारांची ॲम्ब्युलन्स आपण पहिल्यांदा इथं सुरू केलेली आहे. सेवेमध्ये आपण कुठेही कमी राहिलो नाही. अतिशय 25 ते 30 वर्षापासून अहोरात्र व्रत जे आपण आरोग्याचं घेतलं, त्याला कुठेही आपण खंड पडू दिला नाही. एखाद्या मंदिरात जसा दिवा कायमस्वरूपी तो विझू देत नाही, तसा प्रहारनं आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांनी या आरोग्याची सेवा अहोरात्र इथं चालू ठेवली. आता आता तर मेघे हॉस्पिटल आणि आपले सर्व कार्यकर्ते, मग संतोष किटुकले असन, ठाकरे असन, उमेश असेल, या सगळ्यांनी अतिशय मेहनतीनं प्रत्येक गावात जाऊन, खास करून गोरले, त्याचा रोज एक मॅसेज असतं का बच्चू आज बोराळ्याला ॲम्ब्युलन्स गेली, एवढे पेशंट तपासले, एवढे ऑपरेशनसाठी निघाले. आपण पाहतो का निवडणुकीपुरता कार्यक्रम असतो लोकांचा, निवडणूक आली का असे कार्यक्रम घेतात, पण आपण त्याला अपवाद आहे. आपण त्या प्लॅस्टिकच्या पिशवीपासून ही सेवा, रुग्णसेवा सुरू केली. पत्रकारांना माहीत असेल त्या बाबतीत. आमचं कोणतं कार्यालय नव्हतं, आमची कुठे बसण्याची व्यवस्था नव्हती. पहिल्यांदा आमची बहीण सरोजिनीताई डॉक्टर हरणे त्यांचं क्वार्टर होतं, तिथं आमचे पेशंट तपासत होतो. नंतर रवी पवारच्या त्या वेल्डिंगच्या दुकानात आमचं कार्यालय सुरू झालं. नंतर कडूच्या चहाच्या कॅन्टीनमध्ये कार्यालय सुरू झालं. तिथंच दूध टाकायचं, तिथंच बसायचं, लोक तिथंच भेटायचे. आणि पाहता पाहता त्या पिशवीतलं कार्यालय आज 12 ॲम्ब्युलन्समध्ये परिवर्तित होतं. 12 ॲम्ब्युलन्स. आम्ही स्वतः सुद्धा तेव्हा स्वप्न पाहिलेलं होतं का पिशवी घेऊन निघणारा हा बच्चू कडू या रुग्णसेवेच्या ताकदीवर पुऱ्या महाराष्ट्रावर आपला वचपा बसवल.
लोक आम्ही जेव्हा रुग्णसेवा करायची तेव्हा नावं ठेवायचे, पैसे खाते असं म्हणायचे. मला अजूनही आठवते ते दिवस. त्याला हाकलणार आहे ते बहुसोडीच्या मधातच त्या मायाबिनका अटॅक येते तर त्याला चांगली झोपेची गोळी दे ना. गोळी नाही का हो डॉक्टर? आहे का झोपेची गोळी? ते पहिले देते रे. मधातच आमचं घेरा देते का मधातच लावते. नेत्र शिबिर आम्ही आनंद सभागृहात कार्यालयात घ्यायचं आणि मला अजूनही आठवते का तेव्हा नेत्र मोतीबिंदूच्या शिबिरच्या शस्त्रक्रिया व्हायच्या त्या 8-8 दिवस आम्हाला म्हातारे गोतारे 60 वर्षाच्या वरचे जे काही म्हातारे माणसं राहायचे, आजोबा आजी राहायच्या, त्यांना एकदा ऑपरेशन झालं तर त्यांना 8 दिवस ठेवा लागत नाही. आता तर लगेच शिकून सुई घातली का 4 अर्ध्या घंट्यात वापस जातं डोळ्याचं ऑपरेशन. पण तेव्हा इथून 20 वर्ष अगोदर डोळ्यात सुई घालणंच म्हणजे लोकांना का अंगावर काटे यायचे आणि अशा वेळी प्रतिसाद भेटायचा नाही. आम्ही कार्यकर्ते बसलो सगळेजण आणि बसता बसता एक विचार आला का हे शिबिर आपण गावात, जेव्हा मला अजून आठवते का मी पंचायत समितीची निवडणूक लढत होतो, परसुड्याला एक म्हातारी भेटली आणि मत मागायला आला, मा डोळ्या पण दुरुस्त करून दे म्हणे. म्हातारीनं तिच्या आवाजात तिच्या अधिकारात मला हे बोललं आणि मी पंचायत समितीची निवड ते काय म्हणते प्रचार सोडून गेला जिल्हा परिषदचा आणि म्हातारीला उचलून दुसऱ्या दिवशी इरविनमध्ये गेलो, तिचं ऑपरेशन ठेवेपर्यंत होईपर्यंत तिथंच थांबलो. पहिला पेशंट आमची तिथं सुरुवात झाली आणि जेव्हा माहीत पडलं तर मी सांगतोय आपण एका वर्षामध्ये 2-2, 3-3 हजार ऑपरेशन करायला लागलो आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये पेशंट नाही ठेवायचं, या अशा मंगल कार्यालयात ठेवायचं. मग तिथं जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, खिशात पैसे नव्हते. तो जगदीश ठाकूर नाही आहे, ऋषी श्रीवास आहे, रवी ठाकूर असन, मुझफ्फर जाकीर भाई गेला बिचारा आमचा. तो जाकीर भाई होता तेव्हा भगवे झेंडे लावायचे, आम्ही शिवसेनेत होतो. ते आता सांगते हिंदुत्व. अरे शिवसेनेच्या त्या हिंदुत्वामध्ये झेंडे लावणारा या चांदूर बाजारचा जाकीर भाई आहे, विसरता कुठं? अरे साले हो, तुम्हारे काम जमत नहीं, फक्त धर्म आड़वा आणता. तुम्हारे मनगट में जोर नहीं और धर्म की बात करते होंगे तो हमारा प्रहार का कार्यकर्ता कर्मयोगी की औलाद है.
आणि मग असा कार्यकर्ता आपण निर्माण केला. या कार्यकर्त्यांना ठासूनपणे जात पात धर्म पंथ न पाहता उद्याची जेवणाची व्यवस्था नाही तर आज आम्ही दुपारी त्या मार्केटमध्ये फिरवायचं. तांदूळ बाजारच्या व्यापाऱ्यांनी आम्हाला कुठेही कमी ठेवलं नाही. असा राऊंड मारला का उद्याची 2 दिवसाची जेवणाची व्यवस्था व्हावी. कुठं पैसे होते? असे बॅनर आमच्या बापानं पाहिले होते. बॅनर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही, पैसे खिशात नाही. मोठ्या मोठ्या म्हणजे वाटते महाराष्ट्रातलं पहिलं नेत्र शिबिर होतं ते हा रुग्णालयात आम्ही चांगलं इथं मंगल कार्यालयात चांगलं करायचं. आणि मग आता.